नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं तुमच्या यूट्यूब चॅनल प्रवेश एस एस सीमध्ये. उम्मीद करतो विद्यार्थी मित्रांनो तुम्ही सगळे बढिया असाल. तुमच्यासाठी एक आनंदाची बातमी आलेली आहे विद्यार्थी मित्रांनो, मुंबई पोलीस कारागृह भरती दोन हजार चोवीस वेटींग लिस्ट जाहीर झालेली आहे विद्यार्थी मित्रांनो. ही वेटींग लिस्ट तुम्हाला आपल्या टेलिग्राम चॅनल प्रवेश एस एस सीवर भेटणार आहे विद्यार्थी मित्रांनो. फक्त सत्याहत्तर मार्क्सवर सर्वसाधारण पुरुष उमेदवार पोलीस झाला. आजच्या या नोटीसच्या द्वारे मी सांगणार आहे विद्यार्थी मित्रांनो याने काय दिलं आहे आणि किती मार्क्सवर किती सर्वसाधारणचे आणि वुमन्सचे किती वर कट ऑफ गेलेलं आहे वेटिंगचं, ते सुद्धा या व्हिडिओच्या मार्फत मी तुम्हाला सांगणार आहे विद्यार्थी मित्रांनो. जे विद्यार्थी मित्र आपल्या चॅनलवर नवीन असतील त्यांनी सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि बेल आयकन प्रेस करा अशाच प्रकारच्या नवीन अपडेटसाठी. तर चला आपण याचं जे ऑफिशियल जाहिरात आहे, जे ऑफिशियल नोटिफिकेशन आहे जे आलेली आहे, यांनी सादर केलेली आहे, ते तुम्हाला मी दाखवतोय. तुम्ही बघू शकता विद्यार्थी मित्रांनो, हे ऑफिशियल वेटिंग लिस्ट आहे, इथे लागलेली आहे पोलीस आयुक्त कार्यालयमधून आलेली आहे. त्याचबरोबर इथे बघू शकता बारा दोन दोन हजार पंचवीसला झालेली आहे आणि इथे जे विषय आहे ते दक्षिण विभाग कारागृह शिपाई दोन हजार बावीस तेवीस तात्पुरती अंतरिम प प्रतीक्षा यादी प्रसिद्ध करण्याबाबत. त्याचबरोबर इथे काय लिहिलेलं आहे ते मी तुम्हाला वाचून सांगतो विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही इथे बघू शकता. इथे जे दिले आहे ते दक्षिण विभाग कारागृह शिपाई भरती दोन हजार बावीस तेवीस करिता सातशे सतरा रिक्त असलेल्या पदांसाठी दिनांक एकोणीस सात दोन हजार चोवीस ते सोळा नऊ दोन हजार चोवीस या कालावधीत मैदानी चाचणी प्रक्रिया घेण्यात आली असून लेखी परीक्षा दिनांक अकरा एक दोन हजार पंचवीस रोजी घेण्यात आली आहे. त्याचबरोबर एन सी सीमध्ये ज्या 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 मुलांजवळ सी प्रमाणपत्र असलेल्या उमेदवारांना शासन नियमान्वये अधिकचे पाच गुण बोनस म्हणून देण्यात आले असून एकत्रित गुणाचा तक्ता संदर्भ क्रमांक दोन अन्वये Mumbai police dot G O V dot या इन या संकेतस्थळावर प्रसिद्ध करण्यात आले आहेत विद्यार्थी मित्रांनो, असं त्यांनी सांगितलं आहे. त्याचबरोबर इथे जे आता कितीवर कोणाचं किती कट ऑफ गेलं आहे ते सुद्धा सांगतो विद्यार्थी मित्रांनो. इथे तुम्ही बघू शकता, इथे सर्वसाधारण इथे जनरल दिला आहे आणि इथे वुमेनचं दिलेलं आहे विद्यार्थी मित्रांनो. त्याचबरोबर तुम्ही बघू शकता जे जनरलसाठी आहे ते एस सी कॅटेगरीमध्ये ते एकशे तेवीस गेलेलं आहे आणि त्याचबरोबर वुमेनचं एकशे पंधरा, त्याचबरोबर एस टीला जे गेलेलं आहे जनरलसाठी एकशे एकोणीस, वुमनसाठी एकशे पंधरा, त्याचबरोबर व्ही जे एला जे जनरलचं गेलेलं आहे ते एकशे सत्तावीस आणि वुमनला एकशे एकवीस. त्याचबरोबर ते बघू शकता एन टी बीला जे जनरलचं गेलं आहे ते एकशे सव्वीस आणि वुमनसाठी जे गेलेलं आहे एन टी बीला ते एकशे एकवीस गेलेलं आहे. एन टी सीसाठी जे जनरलसाठी गेलेलं आहे ते एकशे अठ्ठावीस आणि त्याचबरोबर जे मुलींना गेलेलं आहे ते एकशे वीस. त्याचबरोबर इथे बघू शकता एन टी डीला एन टी डीला जे गेलेलं आहे जनरलसाठी ते एकशे अठ्ठावीस आणि मुलींसाठी एकशे एकवीस. त्याचबरोबर तुम्ही बघू शकता विद्यार्थी मित्रांनो S B C S B सीला जे गेलेलं आहे ते एकशे एकशे वीस गेलेलं आहे जनरलला आणि वुमन्सला जे गेलेलं आहे ते एकशे सतरा. त्याचबरोबर तुम्ही बघू शकता O B C, O B सीला जनरलसाठी एकशे सत्तावीस, मुलींना एकशे एकवीस, एस ई बी सीला जनरलसाठी एकशे सत्तावीस आणि मुलींना एकशे एकवीस. त्याचबरोबर ई डब्ल्यू एस जे गेलेलं आहे विद्यार्थी मित्रांनो जनरल कॅट जनरलला ई डब्ल्यू एसमध्ये ते एकशे एकोणीस आणि वुमेनसाठी जे गेलेलं आहे ते एकशे बारा. त्याचबरोबर तुम्ही बघू शकता ओपनसाठी जे गेलेलं आहे जनरलला ओपनमध्ये ते गेलेलं आहे एकशे एकोणतीस आणि वुमनसाठी जे गेलेलं आहे ते एकशे तेवीस. I hope विद्यार्थी मित्रांनो मी तुम्हाला सगळं सांगितलं आणि हे जी पी डी एफ तुम्हाला पाहिजे ते आपल्या टेलिग्राम चॅनलवर भेटणार. अशाच प्रकारच्या नवीन अपडेटसाठी तुम्ही आपल्या चॅनलवर बनून राहा, सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. तर चला भेटूया नंतरच्या व्हिडिओमध्ये. Thanks for watching. Jai Hind, Jai Bharat.